एक मुलगी अभ्यासामध्ये एकदम ढ असते. आईवडिलांना तिची खूप काळजी वाटत असते, म्हणून तिचे आईवडील तिला एका खाजगी ट्युशनमध्ये क्लास लावतात. ती हळूहळू अभ्यासामध्ये प्रगती करते. आईवडीलसुद्धा खुश होतात, कारण त्या मुलीला अभ्यास कळत असल्यामुळे ती सुद्धा खुश असते. थोड्याच दिवसात ती शांत शांत राहू लागते आणि आईवडिलांना तिची काळजी वाटते. ती जेव्हा पण वडील तिला प्रेमाने जवळ घेत त्यावेळी वडिलांना ओरडत आणि वडिलांपासून दूर जात होती. तिच्या आईचं तिच्यावर लक्ष होतं. आई तिला विचारते की वडील तुला प्रेमाने जवळ घेतात आणि तू त्यांच्यापासून दूर का पळतेस, आणि तुझा भाऊसुद्धा तुला खेळायला नेत असतो तरी तू त्याच्याजवळ का जात नाहीस? तेव्हा त्या मुलीने जे काही सांगितलं ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीनच सरकून जाईल. मित्रांनो, ही घटना काय आहे, ही घटना कुठे घडली हे आपण सविस्तर पाहणारच आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ही जी घटना आहे ही दिल्लीमधील आहे आणि ही जी कहाणी आहे ही एका दहा वर्षाच्या मुलीची आहे. ही मुलगी आई वडील व त्याच्या भावासोबत राहत होती. तिची शाळा घरापासून खूपच जवळ होती. ती कायम परीक्षेमध्ये सगळ्यात कमी मार्क आणत होती. त्याच्यामुळे तिच्या आईवडिलांना तिच्या अभ्यासाचं टेन्शन येत होतं. तेव्हा तिचे आईवडील विचार करतात आणि तिला एका खाजगी क्लासमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतात. वडील तिथे जवळ एक चांगल्या प्रकारचा खाजगी क्लास शोधतात आणि तिला त्या क्लासला पाठवायला सुरुवात करतात. मुलगी त्या क्लासला जायला चालू करते आणि हळूहळू तिची अभ्यासामध्ये चांगल्या प्रकारे प्रगती होते. ती खुशीने आईवडिलांना सांगते की मला अभ्यास खूप करावासा वाटतो, परंतु काय होतं माहीत नाही, मी जो पण अभ्यास करते तो माझ्या लक्षातच राहत नाही. मी खूप अभ्यास करून मी तुमचं नाव उज्ज्वल करेन, असे ती आईवडिलांना सांगत असते. ती सांगते की मी पुढील परीक्षेत नक्कीच चांगल्या मार्काने पास होईन. आई वडील पण तिला खुश बघून खूप खुश होतात. हळूहळू असेच दिवस निघून जातात आणि ती जी मुलगी आहे ती शांत शांत राहू लागते. वडील जेव्हा पण तिला प्रेमाने जवळ घेतात तेव्हा ती वडिलांना ओरडून त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करते आणि ती आईच्या कुशीत जाऊन बसत असे. हे रोजचेच चालू होते. हे तिच्या आईच्या लक्षात आले आणि आईने तिला एक दिवशी विचारलं की बाळा, तुझे वडील तुला प्रेमाने जवळ घेतात, परंतु तू वडिलांना ओरडतेस आणि वडिलांपासून दूर निघून माझ्याजवळ येतेस आणि तुझा भाऊ तुला खेळण्यासाठी नेत असतो तेव्हा तू भावाला सुद्धा ओरडतेस आणि त्याच्यासोबत खेळत नाहीस. तेव्हा ती मुलगी जे काही सांगते ते ऐकून तिच्या आईला धक्काच बसतो. तिची आई वडिलांना बोलावून घेते आणि त्या मुलीला दोघंजण मिळून पोलीस स्टेशनला घेऊन जातात. तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये ती मुलगी सांगत असते की माझ्या अभ्यासाच्या कमजोरीमुळे मला वडिलांनी खाजगी क्लास लावला. क्लासमधले शिक्षक खूप चांगले होते आणि ते चांगल्या प्रकारे शिकवतही होते. हळूहळू मला अभ्यासामध्ये लळा येऊ लागला होता आणि असेच दिवस जात होते आणि हळूहळू जे क्लासचे शिक्षक आहेत ते हळूहळू माझ्यासोबत चुकीची वर्तणूक करायला लागले. कधी ते माझ्या प्रायव्हेट पार्टला हात लावत होते, तर कधी माझ्या कपड्यामध्ये हात घालत होते, तर कधी माझे स्तनांना हात लावत होते. हे सर्व ऐकल्यानंतर पोलीसवाले विचारतात की त्यांनी तुझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न तर नाही ना केला? तेव्हा ती मुलगी बोलते की नाही, मला त्यांनी तसं काहीही केलेलं नाही. पोलीस त्या मुलीचे सर्व हकीकत ऐकून त्या क्लासच्या शिक्षकाच्या क्लासमध्ये जातात. तेव्हा तो शिकवत असतो. पोलीसवाले त्यांना ताब्यात घेतात. जेव्हा पोलीस त्याला प्रेमाने विचारतात तेव्हा तो सांगण्यास नकार देतो, परंतु जेव्हा पोलीस आपला खाक्या दाखवतात तेव्हा तो पोपटासारखा सर्व काही सांगू लागतो आणि आपला गुन्हा कबूल करतो. मित्रांनो, ही घटना सांगण्याचा उद्देश एकच आहे की आपल्या पाल्यांना जेव्हा पण खाजगी क्लास लावाल तेव्हा त्या क्लासची पूर्णपणे माहिती घेऊनच क्लासला लावा.